नमस्कार. दगड. सन साधारण दोन हजार. स्थळ शिल्परामम, हैदराबाद. आईची शेवटची दोन ज्योतिर्लिंग पुरी करायची होती म्हणून हैदराबादला गेलो होतो श्रीशैलसाठी. एक दिवस प्रेक्षणीय स्थळ म्हणून गेलो शिल्परामम येथे. तेव्हा शहराच्या बाहेर होतं ते. शिल्पराममला पोचलो आणि बघतो ते काय, सगळीकडे दगडच दगड, म्हणजे महाकाय पाषाण आणि त्या पाषाणात दडलेलं सौंदर्य, विविध आकार, रंग आणि पोत असणाऱ्या दगडातील सौंदर्य. शिल्पकार सांगतात त्याची प्रचिती आली. शिल्प हे मुळात दगडात, पाषाणात, संगमरवरात असतंच, अंगीभूत असतं. शिल्पकार फक्त त्या दगडातला नको असलेला भाग काढून टाकतो, उरतं ते सुंदर शिल्प. शिल्प घडवता येतं, पण त्यासाठी माणूस नावाचा दगड लागतो, छिन्नीचे घाव सोसून. सन एकोणीसशे सत्याहत्तर. स्थळ गरुडेश्वर. नर्मदेचं बहुधा ते पहिलं दर्शन. शाळेत होतो मी. गरुडेश्वर नावाचं रम्य ठिकाण. नदीकाठी देऊळ, नर्मदेच्या पाण्याला समुद्र असल्यागत लाटा वगैरे. नदीपात्रात उभे राहिलो, स्वच्छ निर्मळ पाणी. खाली पाहिलं तर स्वतःचे तळपाय तर दिसलेच आणि शिवाय नदीपात्रातले दगड. पुन्हा एकदा विविध रंग, आकार, रूप असलेले. होतं दगडांनाही रूप असतं. काळे, गोरे, निळे, पांढरे, हिरवे, जांभळे, छोटे मोठे, दगडच दगड. माणसात असतात ते नर्मदेतले गोटे. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर. स्थळ आमचंच घर. गौरी आगमनाचा दिवस. आम्ही कोकणस्थ. खड्यांच्या गौरी. मंगेश आणि मी दोघे भाऊच. आई म्हणाली, तूच आण गौरी. खाली गेलो विहिरीजवळ. पाच की सात खडे निवडून घेतले. माझ्या मते गोजिरे साजिरे गौरी वाटतील असे, साधारण देवी म्हणून शोभतील असे. आजूबाजूला सगळे दगड पडले होते, त्यातलेच सुबक ठेंगणे धुतले स्वच्छ, चांदीच्या वाटीत बैठकीवर ठेवले आणि आणले घरी वाजत गाजत. मग काही वर्षांपूर्वी आई म्हणाली, आता काही इकडे विहीर वगैरे नाही, पण आपल्या गौरी खड्यांच्याच. मग काय, गेलो पेठ्यांकडे आणि चांदीचे खडे घेऊन आले. गौरी संपन्न झाल्या. खडे, गोटे, दगड, धोंडे, कातळ, पत्थर, पाषाण, काय जे म्हणू ते. शेवटी दगड तो दगडच. प्रसंगी भिरकावता येतो, ठेच लागून धडपडता येतं, खडूने चित्र काढता येतात त्यावर, चिरेबंदी वाढा उभारता येतो आणि जमल्यास दगडी चाळ सुद्धा. महालात संगमरवरी शिल्प करता येतात आणि नशीब असेल तर देवही होतो दगडाचा. आजोबा गेले त्यावेळी मला रडूच येईना. मित्र म्हणाला, अरे पाषाणालाही पाझर फुटतो अशा वेळी, तुझा का बांध अडलाय? मी म्हटलं, दगड आहेस नुसता दगड, असं म्हणायला कोणी उरलं नाही ना आता, म्हणून असावं.
मिजो, असाच एक दगडी दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस. आपण सहज म्हणतो दगड आहे नुसता तो, किंवा पाषाण हृदयी असं काहीसं. यात अभिप्रेत असतं दगडाचं दगडपण, निर्जीव असणं. इंदिरा संत यांची एक कविता आहे, दगडाला सजीव करणारी, दगड आणि मन यांच्या भावना व्यक्त करणारी. सादर करतोय आपल्या भरभक्कम, अगदी दगडी वाटावा अशा आवाजात, पण अत्यंत भावपूर्णरित्या माझा मित्र अमित वळसंगकर. बीजी लिमये माझे आवडते सुलेखनकार, त्यांच्या शैलीतील कविताही जोडत आहे. नमस्कार.